त्यांनी बालसुधारगृहात त्या मुलाचा जामीन रद्द करून त्याला चौदा दिवस बालसुधारगृहात ठेवण्याचे आदेश दिले.
बरोबर आहे. Operative order operative order juvenile justice board कडून आता प्राप्त झालेली आहे. आमची जी ॲडल्ट ट्रीट करायची जी ऍप्लिकेशन होती, जे प्रथम दिवशी दफ्तरी दाखल करण्यात आली होती, ते आज उघडण्यात आलेली आहे. त्यामध्ये दुसऱ्या पार्टीला से देण्यासाठी चोवीस तारीखचे डेट देण्यात आलेली आहे. आमची जे सेकंड ऍप्लिकेशन होती की जोपर्यंत हे ॲडल्टचे हे होत नाही तोपर्यंत त्यांना ऑब्झर्वेशन होमला पाठवण्यात आली, त्यामध्ये पण आम्हाला फेवरेबल ऑर्डर प्राप्त झालेली आहे. त्यांना चौदा दिवसासाठी ऑब्झर्वेशन होममध्ये पाठवण्यात आलेली आहे. नक्कीच पोलिसांची जी भूमिका होती त्यांना त्यांना विंडिकेट झालेली आहे, आम्हाला यश मिळालेली आहे. रिटन ऑर्डर, डिटेल ऑर्डर प्राप्त झालेली नाही. ते पूर्ण ऑर्डर वाचल्यानंतर आपल्याला डिटेल टिप्पणी त्याबद्दल करता करण्यात येईल.
याबद्दल असं म्हणण्यात आलेलं आहे, त्या मुलाबद्दल अपघात केल्यामुळे अं, कल्याण नगर असेल किंवा समाजात फार मोठा रोष आहे, त्यामुळे त्याला पाच जूनपर्यंत त्याला बाल सुधारगृहामध्ये.
आता आमच्याकडे पूर्ण डिटेल ऑर्डर प्राप्त झालेली नाही. आमची भूमिका होती की सदर आरोपी हे हीनस क्राईम केलेले आहे, भरधाव वेगाने नॅरो स्ट्रीटवर मद्य पिल्यानंतर त्यांनी वाहन चालवलेले आहे, दोन इनोसेंट लाईफ लॉस्ट झालेली आहे. क्रिमिनल जस्टिस सिस्टमचे चे इंटरेस्टमध्ये त्यांना बाहेर राहणे उचित नाही आहे आणि त्यांना ऑब्झर्वेशन होमला पाठवण्यात यावी, हीच आमची भूमिका प्रथम दिवशी होती. अपील जे रिव्हिजन आम्ही केले होते त्यामध्ये आमची हीच भूमिका होती आणि पोलिसांना यश मिळालेले आहे.
तर त्यामध्ये तुम्हाला
तर तीनशे चार आणि तीनशे ए याच्यामध्ये काही संभ्रम आहे का? कारण अजूनही
संभ्रम म्हणजे क्लिअर आहे. तीनशे चार अ एक रॅश अँड नेग्लिजंट ऍक्ट आहे, जे ज्या ज्या केसमध्ये तीन वर्षाची शिक्षा आहे. आम्ही प्रथम दिवशीच या केसमध्ये तीनशे चार लावलेले आहे, जे culpable homicide not amounting to murder आहे, ज्यामध्ये हे अनदेखानी चुकीने ही गलती झाली अशा नाही आहे. ही फुल नॉलेजमध्ये झालेली आहे की ते एक जुवेनाईल महाग गाडी घेऊन नॅरो स्ट्रीटमध्ये दारू पिल्यानंतर एक ब्रेथ टेकिंग, एक भरधाव वेगाने वाहन चालवत आहे, जिथे जिथे लोक फिरत आहे. या ऍक्टनी गुन्हा होतील, लोक मरतील, याची फुल नॉलेजमध्ये आरोपी करून ही कंडक्ट झालेली आहे. म्हणून तीनशे चार ज्यामध्ये दहा वर्षाची शिक्षा आहे, हीच कलम आम्ही प्रथम दिवशी संडेला लावली होती. आणि ही एक नॉर्मल फेटल ऍक्सिडेंट तीनशे चार अ ची बेलेबल ऑफेन्स आम्ही लावलेली नव्हती. आम्ही तीनशे चार नॉन बेलेबल दहा वर्षाची शिक्षा असलेली कलम लावली.
तर सर, बाल न्यायालयाने आज जो काही निर्णय दिला त्याच्यावर पुणे पोलीस समाधानी आहेत का किंवा त्यांना जे काही अपेक्षित होतं ते या निर्णयातून बाहेर आलं?
आम्हाला हेच अपेक्षित होता, प्रथम दिवशीपासून हीच अपेक्षित होता की त्यांना ऍडल्ट म्हणून ट्रायल करायची प्रोसिजर सुरू करावी आणि जोपर्यंत ते प्रोसिजर पूर्ण होत नाही तोपर्यंत त्यांना ऑब्झर्वेशन होमला पाठवण्यात आली. दोन्ही गोष्टीवर आज आम्हाला यश मिळालेले आहे.
सर, जामीन रद्द झाले म्हणायचे का?
यामध्ये तुम्हाला तुम्हाला प्रौढ
कारण
आम्हाला पूर्णपणे त्या विषयावर टिप्पणी करणे संयुक्तिक नाही आहे, परंतु the end end result हे आहे की त्यांना ऑब्झर्वेशन होमला पाठवण्यात आलेली आहे. जे ते फ्री सारखे रस्त्यावर फिरत होता, त्यांचे लिबर्टी कर्टेल करण्यात आलेली आहे आणि त्यांना ऑब्झर्वेशन होमला पाठवण्यात आले.
Sir, blood test sir blood test report आलेला आहे का?
Sir, चौदा प्रौढ
ब्लड टेस्ट रिपोर्ट आतापर्यंत आलेली नाही, परंतु आम्ही परत आपल्याला रिपीट करतो, ब्लड टेस्ट रिपोर्ट आमच्यासाठी महत्वाची नाही आहे. In spite or despite of the blood test report, आमचे म्हणणं आहे की ते ते नॉलेजमध्ये होता, ते काही मद्यचे इन्फ्लुएन्समध्ये असताना त्यांच्याकडून हे गैरसमजुतीने घटना घडली असा नाही आहे. ते मद्य पिला, त्यांना फुल नॉलेज होती, ते फुल सेन्सेस मध्ये होता की त्यांच्याकडून हे गुन्हा घडू शकते आणि लोकांची जीव जाऊ शकते. हीच आमची केस होती आणि आमची केस वॉटर टाईट आहे, ही मी जबाबदारीने आपल्याला सांगतो.
यापुढे तुम्हाला आव्हान न्यायालयाने काय आदेश दिलेले आहेत की तुम्हाला हे सगळे अपघात पुरावे लागणार आहे, त्याची पूर्तता करावी लागणार आहे. एकच.
शंभर टक्के पुरावा मोठ्या प्रमाणात गोळा करण्याची प्रक्रिया सुरू आहे. आम्ही टेक्निकल एव्हिडन्सवर आमची भर आहे. आम्ही वॉटर टाईट केस तयार करू.
तर चौदा दिवसात चौदा चौदा दिवसाच्या तुम्ही तुम्ही व्हिडिओ त्या काळात आपण त्या आरोपी, अज्ञात आरोपी जो आहे, नाबालिग आरोपी आहे, उसके पास इंटरोगेशन करने वाले हैं.
जरूर जरूर करें, जरूर करें.
सर, सर, अजून एक प्रश्न, विशाल अग्रवालला देखील तीन दिवसाची पोलीस कोठडी सुनावली, तर आपल्याला काय अपेक्षित आहे?
बरोबर आहे, त्यांच्याकडून आम्ही एव्हिडन्स कलेक्ट करत आहे. काय घटनाक्रम झाला त्या दिवशी, कसे काय त्यांनी एक बिना नंबर प्लेटची गाडी, महाग गाडी एक जुवेनाईलला पैसे दिले, पैसे पुरवले, त्यांना पब पार्टी करणे जाऊन दिले, पण त्यांनी जुवेनाईलचे योग्य केअर ठेवला नाही, म्हणून त्यांच्या विरुद्ध एव्हिडन्स गोळा करण्याची प्रकार सुरू आहे.
Garja Hindustan चॅनलला सबस्क्राईब करा आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.